माझ्या वसईवर प्रेम करणाऱ्या सर्व बंधू भगिनींनो, वसईला हरित पट्टा, हरित वसई लाभलेला हरित पट्टा, वसईला लाभलेला सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक वारसा, या सर्व वारसांबरोबर ही वसई परशुरामाची वसई म्हणून संबोधली जाते. परंतु त्याबरोबर नक्कीच ही वसई ही समर्पित करणाऱ्या लोकांची सुद्धा वसई आहे असं मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण ज्या वेळेला पोर्तुगीजांनी या वसईवर आपलं वर्चस्व ठेवलेलं होतं, त्यावेळेला या वसईतून चिमाजी अप्पांनी जेव्हा वसईच्या स्वातंत्र्यासाठी, वसई मुक्त करण्यासाठी जेव्हा संघर्ष केला, त्यावेळेस सुद्धा या वसईमध्ये चिमाजी अप्पांना मदत करणारे आणि त्यांच्या बरोबर लढणारे क्षत्रिय समाज आणि अन्य समाज या वसईमध्ये होते आणि म्हणून चिमाजी अप्पा ही वसई सर करू शकले. त्यानंतर संपूर्ण स्वातंत्र्याचा, म्हणजे आम्ही पारतंत्र्यात होतो 150 वर्ष, स्वातंत्र्याचा लढा झाला. कदाचित आपल्या अनेकांना किती माहिती आहे मला माहिती नाही, माझ्यापेक्षा सुद्धा इतिहासाचे अभ्यासक वरिष्ठ लोक, फादर मायकलचे अनेक आहेत, परंतु मी माझ्या भावना आणि मला माहिती असलेली माहिती आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय की त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक या वसईमध्ये लढलेले आहेत. तुम्ही जर बघितलं, हुतात्मा स्मारकामध्ये जाऊन किती जण गेले मला माहिती नाही, परंतु कमीत कमी 300 पेक्षा जास्त ज्ञात स्वातंत्र्य सैनिक या वसईमध्ये होऊन गेलेले आहेत. अनेक त्या काळात 42च्या लढ्यामध्ये अनेक वसईतल्या बालकांनी, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये 42च्या चले जाओ मुवमेंटमध्ये भाग घेतला होता. मला सांगावयास अभिमान वाटतो की त्यामध्ये 10-12 वर्षाची माझी आई सुद्धा तो वारसा मला लाभलेला आहे. त्या त्या ब्रिटिशांच्या जेलमध्ये 3-3 महिन्याच्या जेल भोगलेल्या आहेत. मी इथे मोठेपणा सांगण्यासाठी सांगत नाही आहोत, परंतु हा वारसा जो वसईला लाभलेला आहे, अनेक आहेत, ब्रिटिशर आहेत, अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांना शाळेतून काढून टाकलं म्हणून ही इंग्लिश स्कूल शाळा त्या विद्यार्थ्यांसाठी ही इंग्लिश स्कूल शाळा सुरू झालेली हा वसईचा इतिहास आहे. आणि मग हा जो वसईच्या भूमिपुत्रांमध्ये जो अन्यायाविरुद्ध लढण्याची जी मूळतः स्वभाव आहे, त्यातूनच पुढची पिढी या वसईमध्ये लढताना आपण अनेकदा बघत आलेलो आहोत. त्यातूनच आमच्या जॉनचा एक मुलगा हा सैन्यामध्ये गेला, भुईगावचा एक विद्यार्थी, भुईगावचा एक साधा ख्रिस्ती समाजातला एक मुलगा सैन्यामध्ये गेला. आमच्या पामकर म्हणून होत्या, त्यांची मुलगी सैन्यामध्ये गेली आणि तालुक्यातले आज अनेक जण या सैन्यामध्ये गेले. त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे. सांगण्याचा उद्देश आहे की हा वसईला लढण्याचा एक इतिहास आहे, संघर्षाचा एक इतिहास आहे. आणि त्यातूनच माझी स्वतःची मुलगी सुद्धा हवाई दलामध्ये गेली, त्याचा सुद्धा मला सार्थ अभिमान आहे. आणि ती मला जो वारसा लाभलेला आहे, वसईला वारसा लाभलेला आहे, त्यातूनच निर्माण झालेली सगळी पुढची पिढी असं मला वाटतं. मुद्दा हा आहे की या लढाईमध्ये मगाशी सांगितलं की फादर फ्रान्सिस दिब्रेटो, त्यावेळेला लढणारे बर्टी सर, त्यावेळेला लढणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते, मग ते साथी नाथ मचाडो असो, म्हापणकर सर असो, अनेक ख्रिस्ती समाजाचे मनवेल डायस असो, या समाजाच्या उद्धारासाठी ही वसई टिकावी, या वसईतील लोकांना कसं जीवन चांगलं जगता आलं पाहिजे यासाठी लढणारी ही वसई होती. मित्र, अनेक चळवळी आपण बघितलेल्या आहेत. अनेक चळवळी या वसईतल्या जेव्हा चळवळी जिवंत होत्या ना, मग ती हरित वसईची असो, सिडको विरोधी असो, अनेक जण लढले, म्हणजे डॉमिनिका ताई लढल्या, अनेक लोक लढलेले आहेत. मी प्रत्येकाची नाव किंवा वैयक्तिक नाव असं घेत नाही, अनेक आहेत. परंतु ही जी तेव्हा चळवळ चालू होती ना, चळवळ, त्यावेळेला वसई सुरक्षित होती हे लक्षात ठेवा. आणि ही चळवळ कुठेतरी संपत आली किंवा संपायला सुरुवात झाली, तो कालावधी आहे 1990 सालचा. 1990 सालचा. 1990 साली त्यानंतर सुद्धा आपण चळवळी केल्या आहेत, परंतु एक कार्यपद्धती वसईमध्ये जी सुरू झाली ना, तिथून आपली विस्थापित व्हायची ही सुरुवात झालेली आहे. मी केव्हा त्यांना तुम्हाला सर्वांना माहिती आहे, प्रत्यक्षात आपल्या जमिनी उभारल्या गेल्याची उदाहरणं आपण बघितलेली आहे. आपण लढलोही त्याच्या विरुद्ध, संघर्षही केला, परंतु चळवळ जशी संपत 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 संकुचित होत गेली ना, त्या संकुचित झालेल्या चळवळीतून आपलं अस्तित्व कुठेतरी मागे जायला लागलं असं मला वाटतं. म्हणजे आपण विस्थापितांकडे, आपण रेफ्युजी व्हायला लागलो, आपण निर्वासितांकडे जायला लागलो. अशी परिस्थिती गेल्या 35 वर्षातली आहे. किती वाईट परिस्थिती आपल्या समोर वाढून ठेवलेली आहे. म्हणजे अनेक उदाहरणं आपण वैयक्तिक सांगितली आहेत, परंतु मी मगाशी सुद्धा म्हटलं की याच्यापेक्षा भयानक परिस्थिती वसईमध्ये निर्माण होणार आहे. आज जी टॉवर संस्कृती आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, त्या खोपवाडीतल्या एका अनधिकृत टॉवरसाठी आमच्या भगिनीच्या घरात फक्त 6 फूट जागा उरणार आहे. फक्त 6 फूट अधिकृत बांधलेलं घर आहे, सिडकोकडनं परवानगी CCOC घेतलेलं जिम साहेब, फक्त किती जागा उरणार आहे? फक्त 6 फुटाची जागा उरणार आहे. आज ज्या टॉवर होत आहेत ना, या टॉवरमुळे रस्ता रुंदीकरण, गटार रुंदीकरण आणि मग सगळ्या भूमिपुत्रांची घरं ही आणि कंपाऊंड ही आपले तुटणार आहे. इतकं गंभीर अशा गोष्टी आपल्याला पुढे वाढून ठेवल्या हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. परवा त्या दिवशी आम्ही आयुक्तांकडे गेलो होतो, सुमारे 1.5 तासाचा वेळ दिला, 1.5 तासाचा वेळ दिला. अनेक गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या, अनेक गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या की आज ही टॉवर माझ्या घराच्या बाजूला 1.5-2 गुंठ्याची जमीन आहे ना, त्या रेड्डी नावाचा एक नगर रचनाकार आमच्याकडे बसवला गेले अनेक वर्ष, तो परवानगी देऊन टाकतोय, तो रस्त्याला लागत टॉवरला परवानगी देतोय. तुम्ही झेंडे बाजार बघा, ग्राउंडच्या समोरची बिल्डिंग बघा, अनेक बिल्डिंग तुम्हाला बघायला लागलो ना, आपण डोळे उघडले तर निश्चित दिसतील. आम्ही विचारलं की त्यांनी तो टॅब घेऊन बसला होता, फाईल घेऊन बसला होता की बिल्डिंग कशी व्यवस्थित आहे हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी. आम्ही आयुक्ताला सांगितलं की आम्हाला काही बघायचं नाही. ज्या वसईचं तुम्ही नियोजन करताय, वस्ती वाढते, इमारती वाढताय, रस्ते अरुंद झाले पाहिजेत की रस्ते मोठे झाले पाहिजेत, आणि ती जबाबदारी कोणाची? आयुक्तांनी मान्य केलं की ती जबाबदारी आमची आहे. आम्ही सांगितलं हे काय आम्ही बघणार नाही, इकडून लाईन काय दिसते, सॅटेलाइट वरनं काय दिसते आम्हाला ते बघायचं नाही. आम्ही सांगितलं, आयुक्तांनी एक हार्डशिप असा शब्द वापरला की कोण भोगतय आता, कोणाला त्रास होतोय, म्हणजे विकासाची इमारत बांधतोय, तो पैसे कमवतोय, तो त्याचा धंदा आहे. नवीन राहणारा येणार आहे, त्याला राहण्याची गरज आहे, तो येऊन राहतोय. परंतु होळीची जाऊन बिल्डिंग बघा, हो होळीला झालेली ती उंच बिल्डिंग आहे ना, त्याच्या डाव्या बाजूला तो मध्ये जाणारा आपला रस्ता आहे ना, तिथे ज्याचं घर आहे ना, त्या घराच्या समोर उभं राहिल्या त्याच्या उजव्या बाजूच्या खिडक्या आहेत ना, या कायमच्या बंद झाल्या प्रायव्हसीसाठी. म्हणाले बरोबर आहे, आमच्या हे कधीच लक्षात नाही. म्हणजे कोणाच्या जरी परवानगी देण्याची जरी तरतूद कायद्यामध्ये केली, सरकारने नियम जरी बनवले, तर ते अगोदर राहताय. एमआरटीपी काय सांगतं, एमआरटीपी काय सांगतं, त्यांचा लाईट, उजेड, वारा हे सगळं बंद करण्याचे अधिकार तुम्हाला कोणी दिले? आयुक्त म्हणाले बरोबर आहे, फिजिकल सर्व्हे झाला पाहिजे, किती करतील हे आपल्या सगळ्यांच्या लढण्याच्या ताकदीवरचे विषय आहे. परंतु ही जाणीव त्यांना करून दिली. रेड्डी नावाचा नगररचनाकार सांगतो की आम्हाला काय एकदा सीसी दिली ना, का सरकारने असं सांगून टाकलेलं आहे की सीसी दिली ना मग पुढे कसल्या दाखल्यांची गरज नाही. साहेब बरोबर बोलतोय का बोला? मी म्हटलं बरोबर, म्हणजे त्यांनी कुठेही बिल्डिंग बांधायची का? त्याने काही रोड मार्जिन रस्त्याला लागून रस्त्याला सोडून मग आयुक्तांनी सांगितलं की आपल्यावर ती जबाबदारी आहे, जरी नंतर दाखले काही द्यायचे नसले तरी इन्स्पेक्शन करून त्याची जबाबदारी आपल्यावर आहे. प्रभाग समिती आय मध्ये इंजिनियर स्वतः फिरून अशा सर्व गोष्टींची नोंद घेऊन ते आयुक्तांकडे आणि आपल्याला त्याची माहिती देणार आहे. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की जेव्हा जेव्हा चळवळ संपत गेली ना, जिथे जिथे चळवळ संपली म्हणजे की महाराष्ट्रातले हळूहळू कामगारांची संपली, बाकी सर्व संपली, की चळवळ संपल्यानंतर माणसं निस्तेज होतात आणि मग हळूहळू सरकार आहे ना ते सुद्धा माणसांचं जनतेचं ऐकायचं बंद करून टाकतं आणि प्रशासन सुद्धा माणसाचं ऐकायचं बंद करून टाकतं. आणि मग जी अवस्था येते ना ती ही जी अवस्था आहे ना की तुमचं कोणीच ऐकणार नाही, तुम्ही कितीही बोंब मारा, ती जी अवस्था आहे ती विस्थापितांची आहे, ती अवस्था निर्वासितांची आहे, ती अवस्था रेफ्युजी म्हणून आपण जगणार आहोत का? आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे त्या दिवशी साहेबांनी मला सांगितलं की काय, जसं मगाशी कोणी उल्लेख केला की हे सर्व ठिकाणी झालं पाहिजे, ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर मार्ग काढण्यासाठी मगाशी अजून कोणी सांगितलं की त्या 40 ठिकाणी 60 ठिकाणी त्या महिलांनी, मला माहिती आहे त्या मुळगावच्या पण आमच्या महिला आहेत, त्यांनी जसं संविधानाबाबत जनजागरण केलं तसं वसईतल्या येत्या परिस्थिती, सध्या असलेली परिस्थिती आणि पुढे येणारी परिस्थिती याच्यावर सुद्धा एखादं काही पथनाट्यासारखं आणि जागोजागी जाऊन याचं जनजागरण करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मगाशी साहेबांनी म्हणालाय की कुठेतरी आज पुन्हा एकदा येणाऱ्या लोक विधानसभेमध्ये चळवळीतून लढणारा आमचा आमदार गेला पाहिजे. तो जर गेला नाही ना तर यापुढे आपले प्रश्न कोणी सोडवणार नाही. मी माझ्या विरोधी पक्ष नेत्यांकडे गेलो, त्यांना मिळून 5 तास बसलो होतो, 5 तास दादा होते. म्हणाले लोकशाही दिन साहेब एकदा तरी लावा. आधी म्हणाले निवडणूक आल्या, खानोलकर साहेब अगोदर 3 महिने झाले, 2.5 ते 3 महिने झाले. मग त्यांनी मान्य केलं, मी ट्रेनने येतो आणि ट्रेनने जातो, पण आपण लोकशाही दिन घेऊ, जसा तुम्ही पालघरला घेतला तसा वसईला घ्यायच्या मागणी आहे वसईकरांची, आमचा प्रश्नच कोण ऐकत नाही, हा आमचा मुद्दा आहे. त्यांनी मान्य केलं. परंतु राजकीय परिस्थिती इतकी वाईट आहे की आमचे कालचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांनी त्याला काट मारून टाकली आणि हा वसईचा आवाज ऐकण्याची या लोकशाही परंपरेतील विधिमंडळातील विरोधी पक्षाला वसईकरांचा आवाज, वसईकरांचे प्रश्न ऐकण्याची संधी पासून सुद्धा आपण दूर राहिलेलो आहोत. आणि म्हणून मी अजून एक उदाहरण देतो. हा नकाशा आमचा रॉस्टन डिसिल्वा आमच्या तहसीलदारांना हा नकाशा म्हणजे आमंत्रण द्यायला गेलं होतं. तहसीलदार वसईचे, अरे ते बाजूच्या दोन नायब तहसीलदार म्हणतात काश्मीर सारखा वाटतो ना. हे सत्य सांगतोय मी तुम्हाला. म्हणजे आम्ही कुठे आलोय? वसईच्या तहसीलदाराला त्यांनी एक दृष्टीने मान्य केलं की खरोखरीच काश्मीर सारख्यांसारखेच आम्ही विस्थापित आहोत का, झालो आहोत का वसई? नाहीतर वसईचा तहसीलदार असून सुद्धा त्याला वसई तालुक्याच्या नकाशाची नोंद घ्यायची आवश्यकता वाटलेली नाही. एवढी आपली परिस्थिती वसईकरांची या तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि म्हणून ही विधानसभेची निवडणुकीची मीटिंग नाही, परंतु खरोखरीच 90च्या अगोदरचा काळ आठवा. म्हणजे आमचे आमदार वर्टीसर होते, आमचे आमदार ताराबाई होत्या, आमचे खासदार भाऊसाहेब होते. मतभेद असतील आमचे, काही मुद्द्यांवर आम्ही लढलोय, त्यांच्या विरुद्ध सुद्धा लढलोय. नंतर डॉक्टर गोन्साल्विस असतील, 90 सालापर्यंत जोपर्यंत वसईचा लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये चळवळीतला जात होता ना, चळवळीतला, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळत होता, आपले प्रश्न मांडले जात होते. मी एक उदाहरण देतो तुम्हाला. आमच्या बारकोल डायस आहेत पंढरीनाथ चौधरी तेव्हा आमदार होते, त्यांच्या जागेच्या वादावरून त्यावेळेला सुद्धा ही जागांची विरारची जे ध्येय धोरण होती ती सुरू होती. त्या जागेवर प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या बारकुल डायस आणि बारकुल डायसच्या पत्नीला दोघांनाही भिंतीवर धोका आपटलेलं होतं वसई पोलीस स्टेशनमध्ये. किती जणांना माहिती आहे? मला माहिती नाही. जागांची विरारची जे ध्येय धोरण होती ती सुरू होती. त्या जागेवर प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या बारकुल डायस आणि बारकुल डायसच्या पत्नीला दोघांनाही भिंतीवर धोका आपटलेलं होतं वसई पोलीस स्टेशनमध्ये. किती जणांना माहिती आहे? मला माहिती नाही. त्या पंढरीनाथ चौधरीने आमदारांनी सांगितलं, हा पोलीस आमच्याकडे नको. इतका गयावया, इतका पाया त्या आमदारांच्या पडला, पंढरीनाथ चौधरीच्या पाया पडला, अप्पा मला जाऊन दे, माझ्या मुलांचे शिक्षण आहे. नाही, तू आमच्या भूमिपुत्रावर अन्याय केलेला आहेस, तुला इथे एक मिनिट सुद्धा राहण्याचा अधिकार नाही. अशा आमदारांची आज आपल्या वसईला पुन्हा एकदा गरज आहे. आणि म्हणून आज ही आपण सुरुवात केलेली आहे. मग सांगितलं की तरुण नाहीये, पण तरुणांपर्यंत आपल्याला जायला लागेल. आमचा कुशल आहे, तरुण किरण आहे, तरुण आहे, चळवळी तरुण येतात. तो जेव्हा हिरीच्या महिलेचा प्रश्न झाले तेव्हा सुद्धा तरुण आले होते, परंतु आमच्या बातोलचा मुलगा आहे, तोही तरुणच आहे की 28, 30, 35 वर्षाचा असेल. नाहीये तसं आपण बोलून चालणार नाही आणि नाहीये तसं बोलून नकारात्मक होऊन आपल्याला चालणार नाही.
आम्ही आहोत ना तरुणांच्या, आम्ही आहोत ना तरुणांचे प्रतिनिधी, तरुणांचा बुलंद आवाज.
रॉयस आहे. म्हणून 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 येती निवडणूक, या निवडणुकीमध्ये चळवळीतला लढणारा, चळवळीतला आमदार आपला गेला पाहिजे, नाहीतर पुन्हा एकदा 6 वेळा त्या आमदारानं आमदारकी भोगून आमच्या वसईला ज्या स्थितीला आणून ठेवलेला आहे ती स्थिती बदलणार नाही, अजून त्याच्या पलीकडे ती स्थिती जाणार आहे. अनेक प्रश्नांवर, अनेक विषयांवर आपल्याला चळवळी उभ्या कराव्या लागतील, अनेक प्रश्न आपल्याला पुन्हा एकदा रस्त्यावर मांडावे लागतील, तरच मग वसईतला तरुण असो, वयस्कर असो, हा आपल्या सोबत येईल आणि त्यातून ज्या दिशेला आपण चाललेलो आहे तो दिशा बदलण्याची जी आपल्याला परिस्थिती आणायची आहे ती आणण्यासाठी आपण सक्षम होऊ. मला विश्वास आहे की आपण सर्वजण यामध्ये एकत्रित राहू, एकत्रित संघटित होऊ आणि भूमिपुत्र म्हणून हे यश आपण संपादित करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.